पूर्ण मटण यामधनं काढून घेतलेलं आहे आपण. एक पंधरा ते वीस मिनटं लागतात. हे झालं आपलं fry mutton.
Food morning foodies, आज मी तुम्हाला सकाळी सकाळी मटण फ्राय थाळी खायला घेऊन आलो आहे, कारण या हॉटेल माईला कोल्हापुरातील बेस्ट अशी मटण फ्राय थाळी मिळते. आणि मी फक्त तुम्हाला हे मटण फ्राय थाळी खायला घेऊन नाही आलो, तर या मटण फ्रायची पूर्ण जी Recipe आहे, म्हणजे मटण आणल्यापासून ते शिजण्यापर्यंत आणि तिथून तांबडा पांढरा कसा बनतोय ही सगळी प्रोसेस या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसंच या ठिकाणी बनणारी जी ग्रेव्ही आहे किंवा चिकन मसाल्यासाठी जी लागणारी ग्रेव्ही आहे तीसुद्धा कशी बनणार आहे त्याची Recipe पण पूर्ण पाहणार आहोत आपण. आणि या हॉटेलची खासियत म्हणजे हे कोल्हापुरामध्ये दुपारीसुद्धा सुरू असते, कारण कोल्हापुरात दुपारी खूप कमी असे हॉटेल आहेत जे सुरू असतात, त्यातलंच हे एक माई हॉटेल आहे. या ठिकाणी खूप भारी चवीचं जेवण मिळतं, तेच आज आपण जेवूया आणि त्याची Recipe पण बघूया. चला तर मग या Recipe व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर मंडळी, हॉटेल माई हे कोल्हापुरात गेल्या दहा वर्षापासून आहे. या ठिकाणी खूप भारी चवीचं मटण फ्राय आणि चिकन थाळी मिळते, सोबतच इथं व्हेजसुद्धा मिळते. आणि याचा जो पत्ता आहे तो मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे, तरी पण सांगतो. समोर कोल्हापूर महानगरपालिका आहे, तिथून थोडंसं आत आल्यानंतर मोहक लस्सी आहे, या बाजूला मोहक लस्सी आहे, तिथून थोडंसं पुढं आल्यानंतर बरोबर या बाजूला हे हॉटेल माई आहे. खूप छान चवीचं जेवण मिळतं आहे. तर मंडळी, या माई हॉटेलचं जे जेवणाचं मॅजिक आहे ते जे मॅजिक आहे ते या किचनमध्ये बनतं आहे. आणि हे असं छोटंसं छान असं स्वच्छ असं किचन आहे. या ठिकाणी हे मस्त चवीचं कोल्हापुरी जेवण या ठिकाणी बनतं आहे. हे असं घरगुती पद्धतीचं किचन आहे बघा. आता बघूयात मटण कसं बनतं आहे आणि मटणाची प्रोसेस काय आहे. तर या ठिकाणी दादा आत्ता मटण धुवायला घेतलेलं आहे, तर या ठिकाणी मटण धुवून घेणार आहेत. अ, किती किलो मटण आहे?
हे चार किलो आहे,
चार किलो. म्हणजे आज आपण चार किलो मटणाची Recipe बघणार आहोत. तर मंडळी, हे मटण धुवून घेतलेलं आहे आणि आत्ता हे मटण कुक करायचं आहे, त्यासाठी पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे तेल टाकलेलं आहे,
पूर्ण रिफाईंड तेल.
रिफाईन तेल आहे. हो, एकदम चांगल्या क्वालिटीचं तेल या ठिकाणी वापरलं जातं आहे. आणि तेलामध्ये ही चरबी, त्याला चरबी टाकल्यानं काय होतं
याला कट सुटते आणि चव येते रशाला.
म्हणजे जेवणाला छान असा स्वाद येतोय आणि रस्सा पण झणझणीत असा लाल भडक बनतोय, तर्रेदार असा रस्सा बनतोय. तर दादा गेली दहा वर्ष या ठिकाणी हा व्यवसाय करतायत. माई हॉटेल कोल्हापुरात तांबडा पांढरा रस्सा आणि मटण फ्रायसाठी खूप प्रसिद्ध आहे. आणि त्याच्यानंतर हे मस्त ताजं ताजं असं मटण.
एकदम फ्रेश असं मटण आहे. मटण निवडताना कसं निवडायचं, म्हणजे किती किलोचं बकरं वगैरे काय?
एक साधारण बारा दहा ते बारा किलोचं बकरं लागतं.
ओके, दहा ते बारा किलोचं बकरं घ्यायचं, म्हणजे त्या बकऱ्याचं मटण खायला चांगलं. त्यात मीठ पण टाकलेलं आहे चवीनुसार आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. किती वेळ ठेवायचं आता असं झाकून?
एक दहा मिनटं ठेवायचं आणि मग पाणी ओतायचं.
दहा मिनटं असंच आपण त्याला कुक करायचं आणि नंतर मग त्याच्यात गरम पाणी ओतायचं.
हां, पाणी गरम पाणी ओतायचं.
ओके, तर या ठिकाणी गरम पाणीसुद्धा ठेवलेलं आहे आणि दहा मिनटात हे थोडंसं मटण शिजवून घ्यायचं आहे, त्याच्या म्हणजे मिठामध्येच शिजवून घ्यायचं.
ते गरम पाणी इकडे ठेव.
तर मंडळी, मटण बनवण्याची पूर्ण प्रोसेस, ते कसं बनवायचं मटण, त्याची पूर्ण पद्धत किंवा Recipe अमोलदादा आपल्याला सांगतील.
नमस्कार. आता आपण मटण तिथे शिजत टाकले, त्याच्यामध्ये आता आपण पाणी ओतायचं आहे. साधारण एक तास लागतो मटण पूर्ण शिजत.
आता आपण मिठात ठेवून दहा मिनिटं झालं ना?
हो, मिठात ठेवून दहा मिनटं झाले.
हम्म.
आता साधारण एक तास लागेल मटण पूर्ण.
समजा ह्याच्यात आपण थंड पाणी ओतलं तर
चालतंय खरं, पण लवकर शिजत नाही, शिजायला वेळ लागतो आणि जसं शिजायला पाहिजे ना तसं नाही शिजणार ते.
लवकर शिजेल, त्यामुळं गरम पाणी वापरलं पाहिजे.
गरम पाणी शंभर टक्के वापरलं पाहिजे.
आणि मला वाटतं त्याला जेवणाला एक चांगला स्वाद पण येत असेल.
हां, ज जेवणाला चव पण चांगली येते.
आता पाणी तुम्ही किती घेतलंय साधारण? किती लिटर पाणी?
हे साधारण चार किलोला हा साधारण सहा सहा सात आठ लिटर पाणी लागेल.
सात आठ लिटर पाणी.
हो,
हे बघा, मगाशी चरबी टाकलेली पूर्ण वरती आलेली आहे.
हे आता पूर्ण शिजायला तरी एक तास
एक तास शिजवायला,
लागतो शिजवायला मटण. साधारण असं झाकून ठेवायचं.
जेणेकरून उतू जाणार नाही, त्याच्यामुळे आपण असं
हां, उतच. हां, आणि वाफ पण आतल्यात फिरते मग, त्याच्यामुळे लवकर शिजायचे चान्सेस आहेत.
ओके. तासभर लागणार आहे मटणाला शिजवायला.
होय, एक तास लागतो.
हो चला, म्हणजे आपण कुकरमध्ये तर लगेच शिजला असतं.
हां, कुकरमध्ये करतो पण ती टेस्ट येणार नाही ना कुकरला.
हा, त्यामुळे आपल्याला असं शिजवायचं.
ह्याला एक तास लागते असं शिजवायचं आहे.
ओके,
जसं आपण मटण केले ना पहिली प्रोसेस, तशी चिकनची पण करायची. चिकन हे पांढऱ्या रश्श्यासाठी महत्त्वाचा घटक आहे. त्याशिवाय जी पांढऱ्या रश्श्याला टेस्ट आहे ती चिकनशिवाय येत नाही.
त्यासाठी चिकन हे पाहिजे पांढरं रस्सा.
शंभर टक्के.
चिकन धुवून घेतलेलं ना?
हो, चिकन वगैरे सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि सगळं ताजं मट मटण.
चिकन शिजायला एक वीस मिनटं लागतात का?
ते पण आपण असं शिजवणार, पाणी ओतणार की नाही?
हो हो, पाणी ओतणार की.
म्हणजे हे फक्त आपण सकाळचं जेवण बनवायला लागलोय, कारण आपलं हॉटेल संध्याकाळी सुद्धा सुरू असतंय, पण हे सकाळचं वेगळं आणि संध्याकाळचं, म्हणजे रोजच्या रोज आपण फ्रेश जेवण बनवतो.
हो हो, सकाळचं सकाळ, संध्याकाळी पण चालू असते, संध्याकाळचं वेगळं, Fresh fresh fresh. दहा मिनटं झालेले आहेत मिठामध्ये. आता याला पण पाणी घेऊन पाण्यामध्ये शिजवायचं आहे. किमान एक वीस मिनटं लागतात चिकन शिजायला. आम्ही मटन फ्राय, मटन लोणचं, मटन मसाला किलोमध्ये जर ऑर्डर दिली तरी आम्ही बनवून देतो. आता आपण मटन टाकून एक तास झालेला आहे, तरी आता ते पूर्णपणे शिजलेलं आहे मटन. ते आता हळूहळू आपण यातनं आता मटन बाहेर काढायचं आहे. पूर्णपणे मटन आता हे शिजलेलं आहे. हे थोडं गरम असल्यामुळं
परफेक्ट.
हां. कोल्हापुरात हे आपलं एकमेव असं हॉटेल आहे सिटीमध्ये की घरगुती पद्धतीचं जेवण देण्यात दुपारी माझ चालू असतं हॉटेल. दुपारी साधारण साडेबारा ते तीन वाजेपर्यंत चालू असतं आणि पूर्ण घरगुती मसाले वापरून हे जेवण पूर्ण बनवलं जातं. आणि स्वतः मी मालक असल्यामुळं मला पूर्ण काळजी करूनच हे जेवण करावं लागतं. असं या कामामध्ये मला गडबड केलेली आवडत नाही कोणत्याही गोष्टीत. हे पूर्ण मटण आपण आता काढून घेतले आणि हे आता जे मटणाचं सूप आहे ह्याच्यात आता दोन पार्ट करायचे आपण त्याच्यामध्ये, एक पांढऱ्या रस्स्यासाठी आणि एक तांबड्या रस्स्यासाठी. आता मटण शिजून झालेलं आहे आपलं. आता आपण कोल्हापुरी झणझणीत तांबडा रस्स्याचे आता तयार करावं लागले. यासाठी पहिला आपण रिफाईंड तेल घ्यायला लागले. तेल पण आपलं चांगलं क्वालिटीचं असतं. हे आपल्या गरजेनुसार घ्यायचं तेल घेतलेलं आहे. आणि हे पूर्ण कोल्हापुरी मसाले आहेत.
ह्याच्यामध्ये काय काय आहे?
ह्याच्यामध्ये आपल्याला हे लाल तिखट आहे, मिरची पावडर, हा चटणी आहे आमची कोल्हापुरी कोल्हापुरी झणझणीत चटणी, कांदा लसूण चटणी, त्याच्यानंतर हा गरम मसाला, त्यानंतर ह्या मटन मसाला,
ही कोल्हापुरी आपली झणझणीत. ओके. आणि चवीपुरतं मीठ.
चवीपुरतं मीठ टाकलं. हे थोडंसं तेलात भाजून घ्यायचं थोडा.
प्रत्येक ठिकाणी तांबडा बनवण्याची थोडी वेगवेगळी प्रो प्रोसेस आहे किंवा पद्धत आहे.
हो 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 हो.
कारण सगळ्यात आधी तुम्ही मसाले टाकता आणि हा कोणता मसाला आहे?
मसाला टाकला मी. हा कोल्हापूरचा मटण मसाला येऊ हिरवं वाटण.
तर याच्यामध्ये काय काय आहे त्या मसाल्यामध्ये?
ह्याच्यामध्ये वल्लं खोबरं, वाळले खोबरे, तीळ, आलं, लसूण, कोथिंबीर
हम्म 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 बर.
ह्याच्यामध्ये आहे.
साधारण हे एक किलोसाठी किती घेतलं पाहिजे घरी जर कोणी बनव कोणाला बनवायचं असेल तांबडा रस्सा
साधारण एक एक किलोसाठी पावशेर मसाला लागतो, ओला मसाला.
पावशेर म्हणलं तर मग म्हणजे खोबरं किती घ्यायला पाहिजे असं?
खोबरं एक नारळ खोबरं घ्यायचं आणि एक शंभर ग्रॅम तीळ, आणि त्याच्यामध्ये तुमच्या चवीनुसार वाळलं खोबरं थोडं, आलं, लसूण, कोथिंबीर हे टाकू शकता.
हम्म हम्म आलं लसूण किती घेतलं पाहिजे साधारण किती ग्राम?
एका किलोला एक साधारण वीस तीस ग्रॅम एक दोन तीन कोडी लसणाच्या टाकल्या तर चालतं. आणि हे चांगलं चरचरीत भाजून घ्यायचं आहे मसाला.
म्हणजे आपण हिरवी मिरची वगैरे नाही वापरली,
नाही हिरवी मिरची वगैरे अजिबात नाही, काय आवश्यक.
आलं लसूण कोथिंबीर आणि खोबरं आणि तीळ.
आलं, वाळलं खोबरं, वल्लं खोबरं, तीळ. आता हे मसाला भाजून झाला आहे आपला चांगला.
हम्म
तर ह्याच्यामध्ये हे पाणी रश्श्याचं पाणी ओतायचं, सूप मटणाचं पाणी सगळं.
मटणाचं त्याच्यामध्ये आपण साधं पाणी ऍड केलं नाही, डायरेक्ट आपलं हे प्युअर मटणाचा स्टॉक आहे.
हो, मटणाचा स्टॉक.
हे प्युअर आपल्या मटणाचा स्टॉक आहे ना.
हो हो. आता ह्याला जसं शिजेल ना तसं ह्याला कट येणार पूर्ण. ह्याच्यामध्ये तुम्ही रेग्युलर साधं पाणी पण वाढवू शकता तुमच्या गरजेनुसार.
पण साधं पाणी वाढवलं तर जरा टेस्टला फरक नाही पडत,
नाही नाही काही फरक नाही पडणार, नाही पडणार, नाही पडणार.
जास्त पण नाही.
जास्त पण नाही तर पण तुमच्या लिमिटेशनमध्ये.
लिमिटमध्ये.
होय. मध्ये आपण थोडंसं रेग्युलर पाणी आपलं वाढवायला लागलो.
पाणी जरी वाढवलं तरी त्या सूपचा बॅलन्स तसा राहील.
नाही, टेस्ट बॅलन्स राहतो, टेस्टमध्ये काही फरक वगैरे काही नाही पडत.
हम्म हम्म बरेच जण कधी कधी म्हणतात की यात पाणी वापरलंय काय नाही, पण वापरलं जातं.
नाही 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 पाणी थोडंफार वापरलं जातं, बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं चव यायला पाहिजे.
चव यायला पाहिजे शंभर टक्के. दहा मिनटं ह्याच्यावर असं थोडंसं हे करून झाकून ठेवायचं, त्याला उकळी येईपर्यंत. तर शिज तयार होतं, पूर्ण शिजून तयार होतं.
त्यानंतर आपला रस्सा तयार होईल.
ते तेल आहे
आता आपण पांढरा रस्सा बनवणार ना.
पांढरा रस्सा बनवणार. चवीसाठी थोडासा आपण डालडा वापरायचा आहे,
डालडा का वापरला जातो पांढरा रस्सा?
त्याच्यामध्ये असा तेलकट तरंग यायला पाहिजे आणि थोडीशी चवची टेस्ट चांगली बसते.
ओके, त्यासाठी आपण डालडा.
हां हां. याला तडका द्यायचा मिरचीचा पहिला,
हम्म.
त्यानंतर काळी मिरी, तमालपत्र, त्याच्यानंतर जे आपण वाटण करून आणले हे टाकून घ्यायचं या तडक्यामध्ये.
त्या वाटणामध्ये काय काय आहे?
ह्या वाटण्यामध्ये वल्ला नारळ आहे, त्याच्यानंतर काजू कणी, मगज बी आणि पांढरे तीळ.
मग आता किलोसाठी आपण किती घेतले पाहिजे?
किलोसाठी
समजा आपल्या फॉलोअरला हा पांढरा रस्सा बनवायचा आहे तर त्यांनी किलोसाठी किती घेतलं पाहिजे?
किलोसाठी साधारण ह्याला पण पावशेरच लागेल पांढऱ्या रस्स्याचा मसाला, ओला मसाला.
म्हणजे सगळं तीळ किती लागेल हे जर सांगा.
तीळ एक शंभर ग्रॅम, एक नारळ शंभर ग्रॅम, ता काजू, मगज बी एक शंभर ग्रॅम असे.
एवढ्यानं तुम्ही पांढरा रस्सा मस्त असा बनवू शकता.
पण हो, एक नंबर कोल्हापुरी क्वालिटी. आणि त्याच्यामध्ये तुम्ही परत गरम मसाला, लवंग दालचीन, वेलदोड्याची पावडर आणि मीठ आपल्या चवीपुरतं टाकून पुन्हा एक भाजून घ्यायचा मसाला. हा भाजलाय आता, ह्याला असे बुडबुडे येतात. हा भाजल्या भाजल्यानंतर हे असं हे होतं. मग ह्याच्यामध्ये आपण स्टॉक ठेव.
हे कुठलं स्टॉक आता?
हा मटण आहे, मटन स्टॉक.
हे मटन स्टॉक.
हा चिकन स्टॉक.
चिकन मटनच्या same quantity स्टॉकनं.
Same quantity, chicken कमी असलं तरी चालते. एक किलो एक किलो मटणाला शंभर ग्रॅम तरी चिकन हे पाहिजेच.
पण पांढरा रस्सा फक्त आपण मटणाच्या ह्यानं बनवलं तर
ती चव जी पाहिजे ना कोल्हापूरची स्पेशली, ती चव नाही बसणार नुसतं मटणामध्ये किंवा नुसतं चिकनमध्ये.
हम्म. हम्म. ते मटणाचं सूप पिल्यासारखं लागणार.
हो, मटणाचं
त्यासाठी आपल्याला चिकनचं स्टॉक पण पाहिजे.
स्टॉक पाहिजेच. आणि मग तुमच्या गरजेनुसार ह्याच्यात तुम्ही पाणी वाढवू शकता, एक्स्ट्रा पाहिजे.
तर मंडळी, पलीकडे हा तांबडा रस्सा बनतोय, त्याला पण चांगली अशी उकळी आलेली आहे आणि या ठिकाणी मस्त हा पांढरा रस्सा बनतोय. दोन्ही रस्स्याची प्रोसेस बघितली, एकदम साधी सोपी आहे.
गरम पाणी नाही, गार पाणीच वापर. पांढरा रस्सा तुम्हाला किती घट्ट पाहिजे, कमी जास्त पाहिजे, त्याच्याप्रमाणे तुम्ही हे पाणी ॲड करायचं ह्याच्यामध्ये. हा आपला पांढरा रस्सा आहे आणि हा जवळजवळ पाच ते दहा मिनिटात आपला हा तयार झालेला आहे. पांढऱ्या रस्स्याला पूर्णपणे उकळी काढायची नसते, ह्याच्यावरशी असा लेअर आली ना तर हे बंद करून टाकायचं, फेस आला की. आणि हा झणझणीत तांबडा रस्सा कोल्हापुरी पद्धतीचा.
हा कट बघा किती छान आलाय आमच्या घरगुती चटणीचा. आणि कोल्हापूरची खास खासियत आहे तांबडा रस्सा,
एकदम झणझणीत लाल भडक.
एकदम झणझणीत असा लाल भडक.
कणा पिल्यावर काही त्रास होणार?
त्रास वगैरे ह्या रश्श्यापासून काहीच होणार नाही तुम्हाला, ॲसिडिटीचा वगैरे मळमळणं वगैरे दुसऱ्या दिवशी तुम्हाला फ्रेशपणा जाणवणार, कारण याच्यामध्ये मसाले कमी वापरले गेले आणि खास करून हे सगळे चटणी वगैरे सगळे घरगुती पद्धतीचं आम्ही घरातच बनवतो मसाले सगळे स्वतः.
हम्म. हेच तर कोल्हा हेच तर कोल्हापुरातील जेवणाची खासियत आहे.
आतापर्यंत आपण बघितलं माई हॉटेलचे मटण कसं स्पेशलमध्ये शिजतंय, चिकन कसं शिजतंय. त्याच्यानंतर आपण पा तांबडा रस्सा केला, पूर्ण पांढरा रस्सा पूर्ण केला आहे. आता आपण बघूया माई हॉटेलची कोल्हापुरी पद्धतीची कोल्हापुरी मसाला, मटन मसाला. ओके, त्याच्यामध्ये प्रथम आपण ह्याच्यामध्ये पहिला तेल घालायचं आहे.
ते इथं नाही.
आता आपण बघतोय यामधल्या कांदा लसूण चटणी जी आपण घरगुती पद्धतीची घरीच बनवतो. त्याच्यानंतर इथं गरम मसाला आहे तो पण आपण घरीच बनवतो, आणि मटन मसाला आणि मिरची पावडर हे सगळं असं मिश्रण घेऊन हे थोडा वेळ भाजून घ्यायचं तेलामध्ये. चवीपुरतं चवीपुरतं मीठ टाकलेलंच आहे. आणि याच्यामध्ये पूर्ण हे ओला मसाला आपण बाहेरनं करून आणलेला तो वाटायचा.
तो फक्त तुम्ही बाहेरून बारीक करून आणला
हां, बारीक करून आणलेला आहे बाहेरून.
ह्याच्यामध्ये ते मला सांगितलं तेवढेच ते ओलं खोबरं, सुकं खोबरं.
हो हो हो, ओलं खोबरं, वाळलं खोबरं, तीळ.
म्हणजे आपल्या जेवणात कोणताही कलर नाही, जो काही कलर आहे तो आपल्या मिरचीचा.
नाही नाही, कलर हा प्रकार नाही, मिरचीचा मिरचीचा नाही, हाताची चव आहे आमच्या. हो,
हम्म.
पंधरा ते वीस मिनटं लागतात पूर्णपणे तयार व्हायला. हे झाले की मग ग्रेव्ही वगैरे आता पूर्ण तयार झालेलं आहे. आता इथं आपण फ्राय मटण करतोय.
फ्राय मटणासाठी हे पीस घेतलेले आहेत ना,
हां, फ्राय मटणासाठी हे पीस घेतलेले आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घ्यायचं, त्यामध्ये स्नॅच केल्यावर थोडासा कांदा वापरायचा आहे.
तो एकदम बारीक कापलाय ना,
हां, एकदम बारीक आहे कांदा. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट करायची.
एवढंच.
हो, करायचं. आणि ह्याच्यामध्ये पूर्ण हे मटणाच्या प्लेट टाकायचे.
नाही, खरडं मटण, खरडं मटण नाही ना?
खरडा मटण नाही नाही खरडा मटण नाही, हे मटण फ्राय.
कारण ते बऱ्याच जणांना आता बघून ग्रीन असल्यामुळे, हिरवा असल्यामुळे वाटेल की खरडा मटण आहे म्हणून म्हणलं.
हां हां नाही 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 ह्या डिश ह्याच्यात आपण दाखवले.
हम्म. एका डिशला साधारण एवढे पीस येतात मटणाचे.
हां, पाच पीस येतात एका डिशला. हे पूर्ण असं मटण मॅग्नेट व्हायला पाहिजे, पूर्ण मसाला लागला पाहिजे प्रत्येक पीसला आणि पीसला.
हम्म.
शेवटचा डबा तुटला की सगळं विस्कटतंय.
हा मटण मसाला आहे,
थोडा वाढवतच नाही आम्ही.
हा पण चवीपुरता टाकायचा आहे.
तो चिमूटभर आहे ना?
आणि हे मीठ आहे, हे पण चवीपुरतं टाकायचं.
ऑलरेडी आपण
ऑलरेडी मटण मटण शिजताना आपलं मीठ टाकलेलं आहे. हा गरम मसाला,
तो कोणता मसाला होता? तो मटन मसाला होता.
हा मटण मसाला,
हा मटन मसाला आणि तो दुसरा गरम मसाला.
हा गरम मसाला आहे.
हे सगळे मसाले आपण घरीच बनवतो,
हो, घरी घरी बनवते.
किती लोक जेवणार साहेब?
ही चटणी पावडर
किती लोक जेवतात?
म्हणजे आपला बुक्का.
म्हणजे बुक्का बुक्का म्हणते ते, तिखट होण्यासाठी.
किती लोक जेवणार? लवकर एखादं संध्याकाळ
कोल्हापुरी जेवणात कलरची गरजच नाही बुक्का असल्यावर.
नाही नाही नाही. आणि हे आपले कांदा लसूण
संध्याकाळचं
कांदा
चटणी घरगुती.
ही थोडीशी हलकी आहे ना,
हां हां हां. तवा ताव घ्यायचा गॅसचा आणि पुन्हा हे पूर्ण त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
ठसका उडण्याची शक्यता आहे ना जास्त फास्ट करून.
होय, फास्ट केले की ठसका उडण्याची शक्यता आहे. हा आहे आपला फ्राय कांदा घालून घ्यायचा याच्यावरती आणि ही कोथिंबीर.
तांबडा झाला.
हे झालं आपलं फ्राय मटण तयार.
झालं झालं ते झालं. दोन मिनिटं. सगळं.
तर मंडळी आपण किचनमध्ये बघितलं माई हॉटेलचं जेवण कसं बनतंय. साधारण त्या पूर्ण प्रोसेसला तीन तास लागलेत आणि आत्ता जेवणाची वेळ झाली, त्यामुळं कस्टमरसुद्धा इथं जेवायला आलेत. आणि हा माई हॉटेलचा पूर्ण मेनू आहे, याच्यामध्ये तुम्हाला सर्व डिटेल पाहायला मिळतील. स्पेशल माई ताट, फ्राय मटन वगैरे या पूर्ण डिटेल याच्यामध्ये आहेत. आणि हे हॉटेल कोल्हापुरामध्ये दुपारीसुद्धा असते, कारण कोल्हापुरामध्ये खूप कमी दुपारचे हॉटेल आहेत, त्यातलंच हे एक दुपारी सुरू असणारं माई हॉटेल. तर मंडळी आपण प्रसिद्ध माई हॉटेलचं मटण कसं शिजतंय, तांबडा पांढरा कसा बनतोय, त्यानंतर ती ग्रेव्ही कशी बनते आणि इथलं मटण फ्राय ते कसं फ्राय केलं जातं, ही सगळी प्रोसेस बघितलेली आहे. आणि त्याच्यानंतर ही तयार झालेली यांची प्रसिद्ध अशी मटण फ्राय थाळी, ही मस्त मटण फ्राय थाळी आली आहे. याच्यामध्ये मटण फ्राय आहे, चिकन मसाला आहे, खेमावाटीसुद्धा आहे.
आणि कोल्हापुरी झणझणीत तांबडा पांढरा रस्सा, सोलकढी, भात आणि चपाती. या ठिकाणी तुम्हाला मटण, चिकन, खेमा आणि चपाती भाकरी सोडलं तर तुम्हाला सगळं काही इथं अनलिमिटेड दिलं जातं आहे. मस्त चवीचं जेवण आहे हे. आता या जेवणाला सुरुवात करतो मी. सगळ्यात आधी मी या मटण फ्रायपासून सुरुवात करतो, कारण इथलं मटण फ्राय खूप फेमस आहे. आणि हा मटण फ्रायचा पहिला बाईट. परफेक्ट कुक झालेलं हे मटण आहे आणि फ्राय जे केलं आहे नादखुळा फ्राय झाले. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, जे काय मसाले वापरले आहेत ते एक नंबर चवीचे, एक नंबर. त्यानंतर यांचं हे प्रसिद्ध असं चिकन मसाला जे मसाल्यामध्ये आले ते सुद्धा टेस्ट करतो. थोडासा मसाला आणि हे चिकन. हम्म, हम्म. मंडळी, एवढं भारी हे चिकन मसाला आहे ना, हे खोबरं खाल्ल्यासारखं लागतं, एवढं भारी हे चिकन झालेलं आहे. मसाला तर नादखुळा चवीचा आहे, एक नंबर. आणि त्याच्यानंतर कोल्हापुरातील प्रसिद्ध आपला पांढरा रस्सा एकदम गरमागरम आला आहे, टेस्ट करतो. ओ हो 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 हो, एक नंबर, लय भारी चवीचा पांढरा रस्सा आहे, एक नंबर. आणि याच्यामध्ये कोणते कोणते मसाले टाकलेत ते सुद्धा या रेसिपीमध्ये बघितलेलं आहे. एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवलेला हा पांढरा रस्सा चवीला लईच भारी, लई भारी. त्यानंतर हा कोल्हापुरी तांबडा रस्सा. तांबडा पांढराशिवाय कोल्हापूर अधुरं म्हणलं जर चालेल किंवा मटण थाळी अधुरी म्हणली जर चालेल. हा मस्त झणझणीत तर्रीदार असा कट आलेला तांबडा रस्सा. याच्यामध्ये मटणाचा जो स्टॉक टाकलेला आहे तो एवढा भारी याच्यामध्ये लागतोय. थोडंसं पाणीसुद्धा टाकलं पण तरी पण एक नंबर चवीचा हा तांबडा रस्सा झाला आहे, लय भारी. आणि इथं मिळणारी चपाती तुम्हाला एकदम गरम गरम आणि अशी मोठी चपाती आहे आणि घरगुती पद्धतीने बनलेलं हे जेवण आहे. या ठिकाणी मंडळी खूप छान चवीचं जेवण मिळतंय. शेवटी हा मस्त असा मसाले भात, ज्याच्यात गरम मसाला टाकला आहे, जास्त काय मसाले टाकले नाहीत. आम्ही खेम्याबरोबर टेस्ट करतो. वा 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 वा, मस्त जेवण आहे, मस्त. आणि हा खेम्याबरोबरचा मसाले राईस.
वा, वरून फ्राय कांदा टाकला, फ्राय कांदासुद्धा हे रोज बनवतात. जेवण खरंच इथलं अप्रतिम चवीचं आहे. तर मंडळी, तुम्ही या अप्रतिम जेवणासाठी या माय हॉटेलला नक्की भेट द्या. इथल्या जेवणाची चव तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. भेटूया आणखी अशा नवनवीन झणझणीत चमचमीत व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय.